नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे ज्येष्ठा गौरीचे विसर्जन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठा गौरीचे विसर्जन कसे करावे, त्याचा मुहूर्त काय आहे आणि आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत, विसर्जनाची योग्य पद्धत काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर गौरी विसर्जन हे गौरी पूजा गौरीच्या पूजनाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी सुरू होते. यावर्षी गौरी विसर्जनाचा मुहूर्त हा दोन सप्टेंबर म्हणजेच आज र रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. तुम्ही या वेळामध्ये कधीही गौरीचे विसर्जन करू शकता. तर आता आपल्याला गौरीचे विसर्जन कसे करायचे आणि कोणकोणते नियम पाळायचे आहेत त्याबद्दल आपण माहिती पाहून घेऊया. गौरी विसर्जनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर गौरीला प्रसन्न करण्यासाठी ती छान कपडे घालून विसर्जन पूजेला सुरुवात करावी. देवीची उत्तर पूजा ही तिचे आभार मानण्यासाठी व निरोप देण्यासाठी केली जाते. उत्तर पूजेच्या वेळी आपल्याला गौरीला हळद, सिंदूर, कुंकू, चंदन, सुकामेवा, नारळ, सुपारी आणि फराळाचे पदार्थ, अगरबत्ती इतर अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात. बऱ्याच घरांमध्ये देवीला हळद आणि कुंकू लावून विसर्जन पूजेची सुरुवात केली जाते आणि सौभाग्याच्या थाळीचे वाण पाच महिलांना दिले जाते. दोरे घेतले जातात. ही पाच ताटं देव पूजा देवीसमोर ठेवून पूजा केली जाते आणि मग दिली जाते. त्याचबरोबर विसर्जनाच्या आधी आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. काही ठिकाणी दहीभाताचा नैवेद्य, कानोल्याचा नैवेद्य, तर गोड शेवयाची जे जो भात असतो तर त्याचा नैवेद्य दाखवला जातो. पूजेनंतर या पाच थाळ्या पती आणि कुटुंबासोबत पाच निमंत्रित महिलांना दिल्या जातात. नैवेद्यरूपी एखादी मिठाई दिली जाते. त्यांना देवीचे रूप मानून पूजा केली जाते. त्यामुळे त्या देखील पू दिलेल्या पूजेचा आणि दानाचा आनंदाने स्वीकार करत असतात. गौरीची आरती केली जाते. देवीला अक्षता वाहतात. हळदीकुंकू वाहून त्यानंतर गौरीला नैवेद्य दाखवला जातात. नैवेद्याची जशी पद्धत आहे तसा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर विडा देखील दिला जातो. पुनरागमनायच म्हणत देवीला पुढल्या वर्षी परत ये असे आमंत्रण दिले जाते. काही ठिकाणी गौरीला निरोप देणारी गाणी या समारंभात गायली जातात. तसेच आरतीचे विविध प्रकार म्हणून देवीची संगीत सेवा केली जाते. सेवी सोनपावलांनी येते तशी सुख समृद्धी देऊन जाते म्हणून येताना जसे कुंकवाने देवीच्या पावलांचे ठसे काढले जातात, तसेच देवी जाताना तिला बसवलेल्या स्थानापासून घराच्या मुख्य दारापर्यंत देवीचे पावलं काढून देवीला निरोप देण्याचीही काही ठिकाणी प्रथा आहे. गौरी मुखवट्याच्या अर्थात पंचधातूच्या सोन्या चांदीच्या असतील तसेच दागिने घातले असतील तर ते काढून देवीचे विसर्जन केले जाते. जिथे मातीचे मुखवटे किंवा खड्याच्या गौरी असतात त्या वाहत्या जलाशयात विसर्जित करण्याची काही ठिकाणी परंपरा आहे. जर का तुमच्या गौरी जर का खंडित झाल्या असतील तर त्या पाण्यात विसर्जित कराव्या आणि चांगल्या असतील तर त्या तशाच ठेवून पुढच्या वर्षी तशाच देखील वापरल्या जातात.
देवीचा आशीर्वाद म्हणून विसर्जनानंतर त्यातीलच थोडी माती आणून घरात चौरंगावर ठेवली जाते आणि नंतर ती माती आशीर्वाद स्वरूपी घराच्या कानाकोपऱ्यात तसेच कपाटात, तिजोरीत ठेवली जाते. अनेक ठिकाणी गौरीचे विसर्जन हे गणेश विसर्जनासोबत देखील केले जाते. गौरी विसर्जनाचे महत्त्व हे माहेरी आलेल्या गौरीला म्हणजेच माता पार्वतीला प्रेमाने निरोप देण्यामध्ये आहे. या दिवशी गौरीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवून आपण नंतर पुढील वर्षी पुन्हा येण्यासाठी आदरपूर्वक निरोप आपण गौरीला देत असतो. गौरी ही समृद्धी, सुख आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते, म्हणून तिच्या आगमनाने घरात आनंद आणि भरभराट येते. गौरीला माता लक्ष्मीची बहीण मानले जाते आणि तिला समृद्धी, शांती आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. गौरी ही माहेरवाशिणी म्हणून घरी येते आणि विसर्जनाच्या दिवशी तिला जसा पाहुणचार केला जातो त्याच आदराने निरोप दिला जातो. गौरीच्या कृपेने घरात आलेले सुख, आनंद आणि समृद्धीसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तिला परत जाण्यासाठी निरोप देण्यासाठी पुढील वर्षी पुन्हा येण्याची विनंती केली जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठा गौरी विसर्जन कसे करावे, त्याचा मुहूर्त काय आहे, आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही, विसर्जनाची योग्य पद्धत, त्याची माहिती याची संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.